उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर माझी प्रतिक्रिया आपल्याला प्रेस नोटद्वारे आपल्यापर्यंत मी पोहोचवली होती. त्याच्यामध्ये मी असं म्हटलं होतं की आमच्यासाठी हा विषय संपलेला आहे निश्चितच. पण काल त्यांनी प्रेस घेऊन माझ्यावर असेल, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांवर आरोप केले. त्यात त्यांनी असा माझ्यावर आरोप केला की नगराध्यक्ष ठाकरे शिवसेनेचा नगराध्यक्ष व्हावा असा मंदार शिरसाट यांचा हट्टापायी अक्षता खटावकर यांचा राजीनामा घ्यावा लागला आणि महाविकास आघाडीची सत्ता गेली. निश्चितच जेव्हा काँग्रेसचा पहिला नगराध्यक्ष बसला तेव्हा अडीच वर्षानंतर आमच्या पक्षाचा नगराध्यक्ष बसणार असं आम्हाला सांगण्यात आलं होतं आणि तशी बोलणी पण झाली होती. शेवटी मी एक कट्टर शिवसैनिक आहे आणि मी गेली पंधरा ते सोळा वर्ष पक्षासाठी झिजून काम करतोय आणि यासाठी आमच्या पक्षाच्या कुठच्या तरी कार्यकर्त्याला न्याय मिळावा यासाठी हा माझा आग्रह निश्चित होता. आणि ह्याच्यामध्ये माझा कोणताही स्वार्थ नव्हता, कारण हे नगराध्यक्षाचं आरक्षण हे महिला होतं, त्याच्यामुळे मी स्वतः कुठे नगराध्यक्ष होईल हा माझा अजिबात स्वार्थ नव्हता. आणि ह्यांच्यापैकीच नगरसेवकांचं असं म्हणणं होतं की आम्हाला संधी मिळाली पाहिजे, आम्हाला संधी मिळाली पाहिजे असा तगादा पक्ष नेतृत्वाकडे होता. आणि त्याच्यानंतर कुडाळेश्वर मंदिरामध्ये हे सर्व नगरसेवक आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही जो पक्षाचा नगराध्यक्ष असेल त्याला पाठिंबा देऊ आणि तेव्हाच हा राजीनामा घेण्यात आला. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये माझा कुठचाच स्वार्थ नव्हता. दुसरा त्यांनी माझ्यावरती असा आरोप केला की नगराध्यक्ष निवडणुकीत श्रुती वर्दम यांना व्हीप बजावल्यानंतर त्याच्यावर पक्षाने कारवाई का केली नाही किंवा गटनेत्याने कारवाई का केली नाही. त्यांचं जे अज्ञान हे मी तुमच्यासमोर ह्या कागदाच्या माध्यमातून आणू इच्छितो. हे ही केस आहे, यांची प्रेस झाली काल चौदा तारीखला, म्हणजे काल <clears throat> काल वार शुक्रवारी झाली आणि हे मी मंगळवारी सगळे कागद तयार करून बुधवारी मी सन्माननीय कलेक्टर यांच्याकडे दाखल केलं. याच्यावर तारीख सुद्धा आहे, बारा दोन तारीख. म्हणजे माझ्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्ता मी पक्षात राहिलो, तुम्ही जाऊन सुद्धा तर माझ्यावर तुम्ही चिखलफेक उडवण्याचं काम करू नका. मला कोणावर आरोप करायचे नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये जे कुडाळ शहराच्या विकासाला जे साधक कामं असतील ती मी करणार. आणि तुम्ही परवा म्हटलं तर आम्ही विकासाला गेलो, तर काल सगळे माझे पत्रकार बांधव त्या ठिकाणी सभागृहामध्ये माझ्यासमोर उपस्थित होते आणि सभागृहामध्ये कुडाळच्या विकासाचे चौदा मुद्दे होते. तर तुम्ही चौथ्या मुद्द्याला तुम्ही ह्याच्यातून सभागृहातून बाहेर पडलात. मग पुढचे दहा विषय महत्वाचे असताना तुम्हाला ते महत्वाचे वाटले नाहीत का? आणि छोट्याशा क्षुल्लक कारणावरून कुडाळच्या विकासाचा मुद्दा नसताना तुम्ही बाहेर कशाला पडलात? सोळा नगरसेवक तुम्ही भाजपचे आहात, तर तुम्ही नऊ नगरसेवक का बाहेर पडलात? येणाऱ्या काळात आम्हाला कोणावर चिखलफेक करायची नाही, आरोप करायचे नाही. जिथे विकास असेल तिथे आम्ही असणार आहोत. पण निश्चितच तुम्ही जिथे गेलात तिथून विकास करा, नको त्या उठा ठेवी आणि माझ्यावर आरोप करू नका, एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो.